नमस्कार, मी हर्षाली, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. मिलिंद नगर, गौरीपाडा, योगीधाम, भवानी नगर विभागात खड्ड्यांसाठी केलेल्या आंदोलनानंतर आयुक्त महोदयांच्या तातडीने अधिकाऱ्यांसमवेत पाहणी दौरा. खड्ड्यांसंदर्भात काल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आंदोलनाची बातमी महाराष्ट्रभर पसरल्यानंतर या तातडीची दखल घेतली.
आज सकाळी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे आयुक्त, शहर अभियंता, कार्यकारी अभियंता तसेच ब प्रभाग क्षेत्रातील बांधकाम विभागातील अधिकारी यासमवेत सकाळी मिलिंद नगर-गौरीपाडा-योगीधाम-भवानी नगर सदर रस्त्यांची पाहणी करून गुणवत्तेनुसार काम करण्याचे आदेश अधिकाऱ्यांना यावेळी आयुक्त साहेबांनी दिलेले आहेत. यावेळी नागरिकांनी खड्ड्यासंदर्भात आंदोलन केल्याने आयुक्तांसमोर शिवसेना पक्षाचे पदाधिकारी व शिवसैनिकांचे धन्यवाद मानले. आयुक्त साहेबांनी स्वतः दखल घेतल्याबद्दल प्रशासनाचे आभार.
केडीएमसीला एवढा टॅक्स येतो सर, आम्हाला काहीच नको केडीएमसी ना गार्डन नको, काही नको, फक्त रस्ते द्या, प्रामाणिक द्या. जे जे आहे कॉन्ट्रॅक्टर त्यांना फेका फेका पण काढा, जे प्रॉपर कॉन्ट्रॅक्टर त्यांना फक्त रस्ते द्या. लहान पोरं आहे, ते समोर स्कूल आहे, आम्हाला काहीच नको, फक्त रस्ते द्या, काही नका देऊ. मूलभूत गोष्टी आहे त्या द्या सर.
साहेब, आता तुम्ही बघत असाल मिलिंद नगरचा मॅडम रस्ता तुम्ही जसं पॅच वर्क चालू केले पेवर ब्लॉकचं, त्या पेवर ब्लॉकचं काम आता साहेब यांच्या माध्यमातून काम चालू होतंय.
खूप प्रॉब्लेम आहे, सगळीकडे खड्डे खोदून ठेवले.
त्या पेवर ब्लॉकवरती पण खड्डे पडले साहेब, अजून कामच चालू आहे, त्याच्यावरती पण खड्डे तुम्हाला आता दाखवतो मिलिंद नगरला. तरी तुम्हाला म्हटलं साहेब 8 दिवस पण टिकणार नाही. काय बोलते आता आम्ही सगळं व्यवस्थित करतो. देखो मेरे पास फोटो आहे, कल के व्हिडिओ आहे, सगळ्या न्यूज चॅनलने साहेब दखल घेतली. तुमचं परत ते खड्डे पडायला लागले, अजून काम पण पूर्ण झालं नाहीये.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी. तोपर्यंत धन्यवाद.